नमस्कार बागलाणकरांनो बागलाणकरांनो आता एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आरटीओच्या नवीन नियमामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. या बदलांमध्ये तुमची जे काही गाडी असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा तुम्ही ट्रॅक्टर यूज करत असणार शेतीसाठी, तर त्या संपूर्ण वाहनांची नंबर प्लेट ही H S R P number plate तुम्हाला तयार करून घेणे गरजेचं असणार आहे. आता ही नंबर प्लेट आपण कुठे तयार करायची, त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर जर समजा तुमचा पिनकोड त्या एरियाशी मॅच होत असेल, तर तुम्हाला घरी देखील येऊन ही नंबर प्लेट बसवण्यात येते. त्याच पद्धतीने जर समजा तुमचा पिनकोड त्या एरिया, जो काही त्यांचा सर्व्हिस एरिया आहे, त्या सर्व्हिस एरियाशी मॅच होत नसेल, तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करून तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन मग तुम्हाला तुमची नंबर प्लेट घेणं गरजेचं असणार आहे. आता हा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा, याविषयी आपल्या A S P Marathi corner या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ तयार करण्यात आलेले आहे. व्हिडिओ बघून तुम्ही घरी बसून आत आरामात मोबाईलच्या सहाय्याने ऑनलाईन अर्ज करू शकतात. याच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या A S P Marathi corner या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो.